तो बघा की स्टॅक जावामध्ये जे इम्पॉर्टंट असतं त्याला N-Tier Architecture असं बोललं जातं. N tier application म्हणजे आर्किटेक्चर म्हणजे काय की एव्हरी ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरमध्ये कसं की आपण N-Tier Architecture हे प्रेझेंटच राहतं. जसं की याच्यामध्ये आपण आता बघूयात की क्लायंट साईड काय असते किंवा मिडल लेअर काय असतो, बिझनेस लेअर काय असतो किंवा डेटा ॲक्सेस लेअर म्हणजे काय, RDBMS म्हणजे काय किंवा हे PGI म्हणजे काय असतं हे आपण आज बघूयात. Okay, so today's first I will talk about N tier architecture म्हणजे काय. N tier architecture म्हणजे काय, एव्हरी ॲप्लिकेशन एक प्रोसेस फॉलो करत असते. जसं की किंवा आपण कोणतंही ॲप्लिकेशन यूज करत असेल तर त्यामध्ये N-Tier Architecture हे प्रेझेंटेड असतंच. ओके, तो क्लायंट साईड म्हणजे काय किंवा प्रेझेंटेशन लेअर म्हणजे काय, तर ते आपण सर्वप्रथम बघूयात. ओके, तो प्रेझेंटेशन लेअर म्हणजे काय की त्यामध्ये आपण आता एक जस्ट ही एक वेबसाईट आहे. ओके, ओके मी जस्ट एक एक्झाम्पल ओपन म्हणून करतो. तो CET sale करतो. ओके, CET sale, ठीक आहे. एक आपल्याला हे जे इंटरफेस दिसतो, ठीक आहे, हे जे इंटरफेस दिसतं किंवा आपण इथून लॉग इन वगैरे करतो किंवा हे जे आयडेंटिटी वगैरे, तो याला हे जे आपल्याला स्क्रीन दिसते त्याला क्लायंट किंवा आपण प्रेझेंटेशन लेअर असं बोलू शकतो. ओके, ठीक आहे, just wait, okay okay, no problem. तो हे झालं प्रेझेंटेशन लेअर. ओके, किंवा क्लायंट लेअर. क्लायंट लेअरमध्ये काय होतं की आपल्याला जे फ्रंट एंड दिसतं, जे आपण GUI म्हणजे ग्राफिकल युजर इंटरफेस, ते जे बनवलं जातं HTML, CSS, okay, just okay, ठीक आहे. हे जे आपण GUI आहे ना, हे याला किंवा तुम्ही UI design पण म्हणू शकता, म्हणजे युजर इंटरफेस, म्हणजे आपण जे पण आपल्याला फ्रंट एंडला जे पण दिसते ते इमेज जे वगैरे इन्फॉर्मेशन टेक्स्ट वगैरे, याला इन्फॉर्मेशन किंवा आपण GUI असं म्हणतो. तर तो आपण HTML, CSS, JavaScript याच्या थ्रू आपण ते बनवत असतो. ओके, तो हे झालं क्लायंट साईड किंवा हे जे आपण इंटरफेस बनवतो तर HTML, CSS, JavaScript through आपण ते बनवत असतो. ओके, तो आता नेक्स्ट पार्ट काय येतो, तो मिडल लेअर. ठीक आहे, मिडल लेअर म्हणजे काय की आपण एक ऑथेंटिकेशन किंवा एक लॉग इन फॉर्म तयार केला. ओके, लॉग इन फॉर्ममध्ये काय टाकणार आपण, एक ID किंवा पासवर्ड. म्हणजे पहिले आपण जे साइनअप जी प्रोसेस असते ते स्टॉप झालेले असते, म्हणजे कंप्लीट झाले असते. त्यानंतर आपण लॉग इनच्या प्रोसेसला जातो. त्यावेळेस कसं की युजर नेम आणि पासवर्ड तो बरोबर आहे किंवा नाही, किंवा हे जे सर्वलेट वगैरे आहे तर त्याच्या थ्रू आपण ते बनवू शकत असतो. ओके, नंतर बिझनेस लेअर म्हणजे काय, बिझनेस लेअर मोस्ट ऑफ म्हणजे कसं की बिझनेस लेअरमध्ये काय केलं जातं की आपण जे GSP किंवा जे सर्वलेट वगैरे आहे तर त्याच्या थ्रू आपण बिझनेस लेअर कन्सिडर करू शकतो किंवा सर्वलेटचा यूज करून बिझनेस लेअर तयार केली जाते. त्यानंतर काय की PGI म्हणजे पेमेंट गेटवे इंटरफेस. म्हणजे त्यामध्ये आपण कसं की आता एखादं आपण एक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा प्लॅटफॉर्मवरून जर आपण एखादं म्हणजे काय करलं जातं की एक पेमेंट करत असेल किंवा एखादा प्रोडक्ट बाय केला तर कसं असतं की वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी असते. ते फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन वगैरे ते आपण HTML, CSS, JavaScript किंवा रिएक्ट JSमधून तयार केलेले असते. नंतर आपल्याला पेमेंट कुठून असते हे जे HDFCचं जे सॉफ्टवेअर असतं तर ते वेगळंच असतं. मग हे सगळे टेक्नॉलॉजी एकमेकाला बिल्ड करण्यास म्हणजे कनेक्ट करण्यासाठी आपण एक गेटवे मेथड तयार करत असतो. ठीक आहे, गेटवे मेथड थ्रू आपण ते पेमेंट सक्सेस करत असतो. म्हणजे कसं की आता इथून प्रोडक्ट घ्यायचं आहे मला, त्याला काय म्हटलं जातं, मर्चंट म्हटलं जातं. मर्चंट म्हणजे काय की एखादं सॉफ्टवेअर ज्याच्यामध्ये पेमेंट गेटवे असतो किंवा आपण त्याला काय म्हणू शकतो की जिथून आपण पेमेंट म्हणजे ज्या प्लॅटफॉर्मवरती पेमेंट करणार आहे त्याला मर्चंट म्हटलं जातं. आणि जे आपलं अकाउंट असतं ज्यामधून आपण पेमेंट करणार, ज्या बँकेमधून, त्याला एक दुसरं सॉफ्टवेअर असतं. तो ह्या दोन्ही सॉफ्टवेअरचं इकडून तिकडे ट्रान्झॅक्शन करण्यासाठी एक मिडल लेअरला एक PGI म्हणजे पेमेंट गेटवे इंटरफेस असतो. तर त्याच्या थ्रू आपण एका प्लॅटफॉर्म थ्रू दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती पेमेंट करतो. So that's is a PGI म्हणजे payment gateway interface. तर त्याच्यामधून काय केलं जातं की तिकडे डेटा म्हणजे पैसे सेंड केले जातात. तर वेगवेगळे टाईप्स आहेत म्हणजे पेमेंट गेटवेचे, जसे की राझरपे आहे, नंतर इन्स्टामोजो आहे, नंतर पेपाल आहे. तर असे मल्टिपल त्यामध्ये म्हणजे ऑप्शन आहेत किंवा मल्टिपल प्लॅटफॉर्म आहेत ज्यामधून आपण पेमेंट करू शकतो. ओके, नंतर काय आहे तर data access layer. Data access layer म्हणजे काय की आपण कसं की एखादं म्हणजे लॉग इन तयार केलं. ओके, आता मी लॉग इन बटनवरती क्लिक करतो तर इथं तुम्ही URL check करा. ठीक आहे, तो इथे बघा कॅन्डिडेट लॉग इन करतो प्रयत्न करतो. हे जे आहे ना म्हणजे इन्स्टाची जी काय सॉरी हे जे म्हणजे आपल्याला ही जर PDF access करायची असेल तर एक ॲक्सेस लेअर भेटतो आपल्याला इथं WP content वगैरे. आता इथं कसं की मल्टिपल फाईल्स आहेत. पहिले म्हणजे हे इन्स्टा डोमेन आपलं सॉरी CET sale Maha CET ORG हा मेन डोमेन झाला. त्यानंतर WP content हा दुसरा एक फाईल फोल्डर झाला. नंतर अपलोड्समध्ये 2023मध्ये त्यामध्ये 12 नंबरच्या फाईलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट 2025 ही आपली एक म्हणजे स्ट्रक्चर असते. ओके, आता इथून मी इकडं जर केलं, ठीक आहे, तर आपल्याला वेबसाईटच दिसत नाही.
ठीक आहे. मेन पेजवरती काय त्यांनी दाखवलंच नाही. सो असं म्हणजे याला डेटा ॲक्सेस लेअर म्हणलं जातं. याच्यामध्ये JDBC आहे, हायबरनेट आहे. जर तुम्हाला JDBC आलं तर तुम्हाला हायबरनेट इझी पडेल किंवा स्प्रिंग JDBC किंवा स्प्रिंग डेटा हा इझी टू अंडरस्टँड होईल. त्यामध्ये RDBMS म्हणजे काय की याच्यामध्ये आपलं SQL आहे किंवा SQL किंवा आपलं जे डेटाबेस असतो तर त्याला RDBMS म्हणलं जातं. DBMS म्हणजे डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टम. ओके, तर त्यामध्ये मल्टिपल डेटाबेस आहेत, जसं की ओरॅकल, MySQL SQL server, नंतर फायरबेस वगैरे, ओरॅकल किंवा मंगोडीबी वगैरे मल्टिपल डेटाबेस आहेत. तर कोणत्या टेक्नॉलॉजीला कोणतं सूट होतंय तर त्याच्या हिशोबाने आपण डेटाबेस यूज करत असतो. ओके, तो मेन वर्किंग कसं असतं की क्लायंट वेबसाईटवरती व्हिजिट करणार, त्यानंतर कोणत्या तरी सर्व्हिसला तो रिक्वेस्ट करणार. तो सर्व्हिस जर त्यामध्ये मल्टिपल म्हणजे बिझनेस लेअर असतील तर आता आपण कसं की मोबाईलच्या कॅटेगरीवरती गेलो तर मल्टिपल मोबाईल कॅटेगरी असणार. सो त्यामध्ये डेटा ॲक्सेस होणार की रेडमी, ॲपल वगैरे वगैरे. त्यानंतर आपण काय करणार की त्यामध्ये आपण एक पेमेंट वगैरे केलं तर तो पेमेंट गेटवे मेथड कंप्लीट होणार आणि डेटा ॲक्सेस त्याला भेटणार, म्हणजे त्याला तो बघू शकतो. आणि हे जे सर्व आहे तर हे क्राऊड ॲप्लिकेशन किंवा क्राऊडमध्ये किंवा क्राऊड जे ऑपरेशन असतं तर त्यामध्ये सगळं हँडल केलं जातं. Okay, so that's the concept of N tier architecture. Thank you.